शेतकऱ्यांना मिळणार पुन्हा DBTद्वारे लाभ. PM किसान योजनेचा 20वा हप्ता. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेद्वारे आतापर्यंत 6,000 रुपये हे मिळतात, पण PM किसान योजनेचा 19वा हप्ता आता 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेला आहे. अद्याप काही शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला नाही. त्याचं कारण काय असू शकतं? कारण की पुढे 20वा हप्तासुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी ही कामे करून घ्यावे, जेणेकरून 20वा हप्ता त्यांना मिळेल. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा मिळालेला आहे. तब्बल 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती 22,000 कोटी रुपये या ठिकाणी थेट जमा करण्यात आलेले आहे. पण काही शेतकऱ्यांना या ठिकाणी PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला नाही. आता पुढील हप्ता या ठिकाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये जमा होतात. काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी आधार मॅपिंग केलेलं नाही, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का नाही ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, आधारच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार लिंक आहे की नाही स्टेटस पाहायचं आहे. ॲक्टिव्ह असेल तर नक्की तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळून जातील. जर या ठिकाणी डिॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन आहे, PM किसान योजनेला eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेलं नाही त्यांना या ठिकाणी 19वा हप्ता मिळालेला नाही. तर पुढचा 20वा हप्ता मिळण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला eKYC करणं खूप गरजेचं आहे. eKYC तुम्ही फार्मर कॉर्नर म्हणजे PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन eKYC करू शकता आणि या ठिकाणी नाव युअर स्टेटसद्वारे तुम्ही माहिती मिळवू शकता.